हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर माझ्या नवीन रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता मी मुगाची डाळ अर्धी वाटी घेतली, मसुराची डाळ घेतलेली अर्धी वाटी आणि तुरीची डाळ अर्धी वाटी घेतलेली. ह्या सर्व डाळी मी मिक्स करून ही डाळ छान धुवून स्वच्छ शिजायला तीन शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये एक मोठा टमाटा आणि चिंच हे टाकून ही डाळ छान मस्त बघा शिजवून घेतलेली आहे. तर ही डाळ आपली छान शिजलेली आहे, तर ही छान आपल्याला फेटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने छान फेटायची आणि डाळ आपली छान मस्त शिजलेली आहे, तर ही लवकर फेटल्या जाते बघा, पाहू शकता तुम्ही. मैत्रिणींनो, झटपट होणारी रेसिपी आहे, अगदी छोटासा व्हिडिओ आहे, संपूर्ण पहा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर छान डाळ आपली बघा फेटून झालेली आहे. तर आता ही डाळ आपण साईडला ठेवूया. त्यानंतर इथे डाळीसाठी मी साहित्य घेतलेले आहे. एक कांदा घेतलेला आहे, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि थोडा लसूण घेतलेला आहे बघा. तर कांदा आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचा आहे. हो कांदा अगदी छान चटपटीत ही डाळ मी अशी बनवणार आहे भातासोबत, खूपच छान. तुम्ही असं प्यायला पण वाटीने पिसान अशी डाळ होणार आहे ही. तर मी कशी बनवते संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला सर्व समजेल. तर पाहू शकता असा अशा पद्धतीने मी कांदा छान बारीक कापून घेते. तर मैत्रिणींनो, कांदा आपला छान बारीक कट कापून झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर त्यानंतर आपल्याला इथे लसूण पण बारीक चिरून घ्यायचं आहे बघा. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचं आहे लसूण. मैत्रिणींनो, ही रेसिपी इतकी छान आहे, खायला चवदार आणि चटपटीत आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्कीच सांगा. डाळीचे भरपूर प्रकार आहेत, कोणी मीठ टाकून तशी पण बनवतं, जिरी मोहरीची फे फोडणी देऊन किंवा हिरवी मिरची वगैरे टाकून, तिखट टमाटा वगैरे टाकून, पण ही थोडी पद्धत वेगळी आहे. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर बघा आणि कढईमध्ये आपल्याला एक पळी तेल टाकून घ्यायचे. तर तेल आपलं गरम छान झालं ना, त्यानंतर इथे जिरं टाकून घ्यायचे बघा एक चमचा. जिरं पण छान तेलावर फुललं ना तर कढीपत्त्याची पानं आपल्याला टाकून घ्यायच्यात. पाच सहा मी पानं घेतलेली ती टाकून दिलेली आहेत. त्यानंतर इथे लसूण टाकून घ्यायचं आहे बघा आपल्याला तेलावर.
लसूण टाकल्याच्या नंतर आपल्याला हे छान मिक्स करायचे आणि त्यानंतर इथे कांदा टाकून घ्यायचा आहे. बघा मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला तो टाकून द्यायचा आहे आपल्याला. मी टमाटा नाही चिरला मैत्रिणींनो, कारण शिजायला मी कुकरमध्ये पहिलाच एक टमाटा टाकलेला, त्याच्यामुळं आता फोडणीला टमाटा नाही टाकणार, फक्त कांदा टाकणार आहे. तर कांदा पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो परत एकदा सांगते तुम्हाला, चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा, छान कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचायला पण मला खूप आवडतं. तर पाहू शकता कांदा आपला छान परतून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे हळद टाकून घ्यायची एक चमचा आणि हळद पण छान तेलावर परतून द्यायची. हळद परतल्याच्या नंतर आपल्याला इथे काय करायचे, लाल तिखट टाकून घ्यायचे. बेडगी मिरची पावडर मी टाकून घेतली अर्धा चमचा. त्यानंतर इथे मी मसाले टाकून घेणार आहेत. कांदा मसाला घेतलेला आहे दोन चमचे मी घेत घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर इथे थोडासा गरम मसाला मला मी टाकून घेतला आहे अर्धा चमचा. तर हे सर्व मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे आहेत बघा कांद्यासोबत. मैत्रिणींनो अशा पद्धतीने तुम्ही नक्की डाळ करून बघा, खूप टेस्टी होती. तर हे छान परतून झालेले आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये ती डाळ मी फेटून घेतलेली ती टाकून द्यायची. तुरीची, मुगाची आणि मसुराची ह्या तीन डाळी आहेत. या तीन डाळीपासून आपल्याला छान ह्याची आमटी अशी बनवून घ्यायची बघा. जसं लागन तसं पाणी तुम्ही ॲड करू शकता ह्याच्यामध्ये, कुणाला घट्ट पातळ लागतं त्याप्रमाणे डाळ तुम्ही पाणी टाकू शकता. कलर पण डाळीचा किती छान दिसतोय बघा मैत्रिणींनो, खायला पण तेवढीच टेस्टी आहे. त्यानंतर आपल्याला इथे मी एक चमचा बघा गूळ घेतलेला आहे, गूळ टाकून घेतला आहे. आणि ह्याच्यामध्ये मी चिंच पण भरपूर टाकलेली आहे डाळ शिजताच्या वेळेस. आंबट गोड तिखट अशी खूप छान डाळ होती ही. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. आणि परत एकदा ही डाळ आपल्याला मिक्स करून घ्यायची आणि डाळीला आपल्या छान एक उकळी काढून घ्यायची बघा.
तर पाहू शकता मैत्रिणींनो, डाळीला आपल्या छान उकळी आलेली आहे. तर आपली ही डाळीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन.